घटना निर्मितीला लेखणी थाटली, घटना निर्मितीला लेखणी थाटली, घटना निर्मितीला लेखणी थाटली. मायभूमीची शान या जगी राखली, मायभूमीची शान या जगी राखली. भीमा पुढे ती दिल्ली वाकली, भीमा पुढे ती दिल्ली वाकली, भीमा पुढे ती दिल्ली वाकली. विद्याभूषित ज्ञानयोगी भीमराव, विद्याभूषित ज्ञानयोगी भीमराव. ग्रंथलिखाणात साऱ्या जगावर प्रभाव, ग्रंथलिखाणात साऱ्या जगावर प्रभाव. घटना समितीत देत नव्हते तया वाव, घटना समितीत देत नव्हते तया वाव. ज्ञानबळ जिंकियला पाहिजेचा तोडाव, ज्ञानबळ जिंकियला पाहिजेचा तोडाव. विषमता लोपण्या समता प्रस्थापिन्या, विषमता लोपण्या समता प्रस्थापिन्या. एकमताच्या हक्काची योजना, एकमताच्या हक्काची योजना आखली. भीमा पुढे ती दिल्ली वाकली, भीमा पुढे ती दिल्ली वाकली, भीमा पुढे ती दिल्ली वाकली. आयकर साधूला नित्य लंके स्थान, आयकर साधूला नित्य लंके स्थान. कृष्ण स्वामी माधवराव उंची बुद्धिवान, कृष्ण स्वामी माधवराव उंची बुद्धिमान. घटना मसुदा कमिटीमध्ये, घटना मसुदा कमिटीमध्ये यांना स्थान, यांना स्थान. कुणी मेले कुणी केले, कुणी मेले कुणी केले परदेशी प्रायण, कुणी मेले कुणी केले परदेशी प्रायण.
पडली बा भीमावरी जबाबदारी खरी, पडली बा भीमावरी जबाबदारी खरी. देशहित कार्यामध्ये हीच नोंद झोकली, देशहित कार्यामध्ये हीच नोंद झोकली. भीमा पुढे ती दिल्ली वाकली, भीमा पुढे ती दिल्ली वाकली, भीमा पुढे ती दिल्ली वाकली. ती भिन्न लोकभाषाने खंडवार प्रांत, ती भिन्न लोकभाषाने खंडवार प्रांत. आणि एक धर्मशास्त्र ग्रंथ, आणि एक धर्मशास्त्र ग्रंथ. जातीपात पंथ, जातीपात पंथ. जातीवादामुळे झाला विकासाचा अंत, जातीवादामुळे झाला विकासाचा अंत. समतेच्या अमृताने देश ठेविला जिवंत, समतेच्या अमृताने देश ठेविला जिवंत. आंबेडकरांना करू खिडक्यादार बंद करू, आंबेडकरांना करू खिडक्यादार बंद करू. वदली त्यांची वाचा त्या क्षणी राखली, वदली त्यांची वाचा त्या क्षणी राखली. भीमा पुढे ती दिल्ली वाकली, भीमा पुढे ती दिल्ली वाकली, भीमा पुढे ती दिल्ली वाकली. घटना निर्मितीला लेखणी थाटली, घटना निर्मितीला लेखणी थाटली. मायभूमीची शान या जगी राखली, मायभूमीची शान या जगी राखली. भीमा पुढे ती दिल्ली वाकली, भीमा पुढे ती दिल्ली वाकली, भीमा पुढे ती दिल्ली वाकली. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.